नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. आज आम्ही निघालोय एरंडीच्या शेतामध्ये आमच्या.
हाय गाईस,
हा, सांगा.
हाय गाईस, आपण जाणार आहोत शेतामध्ये. शेतामध्ये फुल एन्जॉय करायचं.
चष्मा लावून.
हा हा.
तर तनू आहे, गोलू आहे, गोलूची मम्मी इकडे बघा. मम्मी,
गुरुजी नाही माझी.
गोलूची मम्मी इकडे बघा हो. हा, हो काही गोलूची मम्मी आहे, ही गोलूची मामी आहे. मामीच का?
दीदी.
दीदी, दीदी आहे. इकडे आमचा कुन्नू, इकडे ही छोटी दीदी आणि हा शौर्य, संगीताताई, पायल, हे आमचे मामा, नारायण मामा, हे मामा, आमचे मिस्टर आणि मी निघालोय आम्ही एरंडीला.
घेतलं घेतलं.
एरंडी म्हणजे आमचं आजोळ, माझा आजोळ आहे, ताईचं माहेर आहे.
कोणी बी नाही मागं.
तर आम्ही निघालोय, तर भेटूयात आपण शेतामध्ये.
सोनीला घ्या नाही का?
आपली रिक्षा थांबली आहे. एक
गाईज, इथं माऊ बसली आहे आणि इथला व्ह्यू बघा कसला चांगला आलाय, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं गाव अजित दादा कवेकरच आहे.
आपण चाललो.
इथं आहे दादा का पाजा आणि इथं आहेत पप्पा आणि इथं बसलाय कुणा कुणा इकडं आणि गोले आहे. इकडं आहे धाबा, इथं काका बसले तर चहा प्यायला. तर आम्ही ऑटो आहे आणि आम्ही इथं थांबलो थोडा वेळ, थोडस रेस्ट घ्यायला. बघा शेत बघा कसलं मस्त आहे.
मम्मी, तू इथं का बरं बसलीस?
पप्पाला खाली उतरावा.
आता शेताकडे आला का?
हा.
पुन्हा मन लागतंय.
हो.
हा, शेताकडे मामा शेताकडे झालं पाहिजे.
हो हो.
हे भीम.
आमचे मामा बघा किती कहाणी सांगायला शेताची. मामा, काय शेतात पेरलाव?
हा?
शेतात काय काय पेरलाव सांगा.
आता बघ की आता तू आले बघ.
नाही सांगायचं.
सांगा, टीव्हीवर टाकायचंय.
रेकॉर्डिंग.
इथं आहे, इथं सोयाबीन आहे, पिवळा आहे, उडीद आहे.
थोडं बघा इकडं.
हा, इकडे बघा, आमच्याकडे बघा. हो का, हे मामा आहे
उडीद आहे, पुन्हा सोयाबीन आहे.
बरोबर.
पिवळा आहे.
हा.
अजून काय काय म्हणजे चवळीच्या शेंगा आहेत. उगाचच घ्यायचं.
या आता व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ.
आणि लेकरं मग शेंगा खायचं म्हणल्यास.
युट्यूबला जाता बाबा तुम्ही.
अरे वा.
आता मामा आमच्या टीव्हीवर दिसणार आहे तर सगळ्यांना.
हा.
तर मामाच्या ओळखीच्यांनी सगळ्यांनी लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचंय आठवणीनं बरं.
हा. बरं.
मामा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव नारायण शंकरराव लोखंडे.
हा, बघा, ऐकलात ना? तर नक्कीच आमच्या नारायण मामाला कोण कोण ओळखते त्यांनी लाईक करायचे. हो.
हा, तीन लेकरं, तिन्ही लेकराचं नाव करणार.
माझ्या साडेतीन 5:30 वाजले. हाय गाईस, तर माझ्या बाजूमध्ये 5:30 वाजले आणि मी शॉक झाले आता.
5:30 वाजले.
हा, एक बाबा म्हणून बापाला कसं काय करणार?
गाडी बंद पडली.
बापाला लावून द्यायचं.
काय डोंगर.
इथं चालू आहे आर्ग्युमेंट.
पुन्हा तिची जेवण करून
आमचे मिस्टर आणि आमचे मामा एक विचाराचे झाले आणि आम्ही एका विचाराचे.
उपाशी राहता नाही साहेब.
काय डोंगर, काय वाडी, सगळं ओके मध्ये आहे.
ओके आहे का?
पण पैसे असले की जाऊन हॉटेलमध्ये एखादी बिर्याणी.
हा आहे ऊस. हा आहे, आहे, आहे. हा बघा ऊस, त्याला पाणी सोडलेलं आहे.
ऊसाला पाणी सुटले, किती छान. हा सोयाबीन.
तो फवारणी फवारणी चालू आहे.
फवारणी चालू आहे. नाही मोबाईल फवारणीच्या नादात. हा ऊस बघा किती छान आहे. ढग, पाऊस येणार आहे. आम्ही मस्त एन्जॉय करून येणार आहे पावसामध्ये.
पावसात.
आता नाही का लेकरं बाहेर
पावसाळा.
निघालोय तर खरं, पण पाऊस यायचा अंदाज. ढग बघा किती काळे भोर. पावसात रील बनवायचं फक्त आता.
आधी गेले का रील्सच बनवता पुन्हा जेवण करूता.
ऑटोत चाललोय आम्ही. बेधक्का पिक्चर सारखी कहाणी झाली, पण खूप मजा येते, छान वाटतंय.
हॅलो हॅलो, रस्ता आहे का?
तर पावसाला सुरुवात झाली, सारोळ्याला पण पोहोचू देना पाऊस. रील करायचं कसं होईल, कसं होईल काय ताई? ताईचा मेकअप राहिलाय, सगळं पर्स भरून मेकअप आणलाय ताईने, पण काय करावं आता.
रील्स राहिली, पाऊस सुरू झाला.
हे बघ पाऊस आला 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 गेला. अरे
आई,
पावसाने केला, पावसानं गोंधळ केला, आता काही खरं नाही.
चाललंय चाललंय, पुढे चाललंय. हो
चाललंय का? वाऱ्यानं जाईल, वार जर येत राहिला तर पाऊस जाईल.
जाईल जाईल, वारं पावसाला घेऊन जात आहे.
चाललाय चाललाय. जा रे बाबा जा, थोडं टाइम तरी आम्हाला एक तास तरी द्या घरी पोहोचेपर्यंत.
एका तासात आम्ही सगळं उरकून
हा उरकून घेऊ रील व्हिडिओ सगळेच.
हा.
गेला का? हा चाललंय. हे बघा ढग. आपण पोहोचलोय एरंडी गावामध्ये.
माझ्या आईचं माय.
सारोळ्याला पोहोचलोय आपण. नाही, एरंडी गावामध्ये पोहोचलोय.
हो,
एरंडी सारोळा एकच गाव आहे, म्हणजे त्यांची बाउंड्री एकच आहे.
मामाची पोरगी गेल्या वर्षी होय मुलगी झाली.
तर सारोळा गावात आहे आपण. पाऊस खूप जोरदार पडत आहे, तरी पण आम्हाला जायचंय मामाच्या शेतामध्ये.
भागवत मामा आजोबा झाले.
मातीचा वास खूप.
होय, मुलगी झाली मागच.
गाईज, मी भिजू का सांगा तुम्ही कमेंट करून. जर तुम्ही ह्या व्हिडिओवरती 10K comment केला तर मी ह्या पावसात भिजणार आहे बघा.
ओके ओके, डन. लवकर जा भिज. तर बघ ती बोलवायला तुला गाय मागे.
Coming soon.
खूप मोठा पाऊस येतोय म्हणून आम्ही थांबलोय. ही आमची दीदी. दीदी नाव परत सांग. ह्या दीदीचं नाव काय बाळा तुझं नाव?
समृद्धी गणेश
कांबळे असं आहे का? हा, खूप छान आहे. बघू तू इकडे बघ बर जरा. स्माइल कर, स्माइल कर की. वाव, खिडक्या मोठ्या मोठ्या लागल्यात.
काकाला.
शेताजवळ आलोय. चिखल बघा, पाणी बघा. पाऊस पण सुरूच आहे.
जाने दो, गाड़ी भगाने दो.
<laughs> दे का भाऊ, गच पकडा.
जाने दो.
अरे तर खूप पाऊस पडत आहे, तर आम्ही खाली उतरणार. तनू उतरली. तनू, पाऊस नाही जास्त नाही. वाव, खूप छान वाटायले.
ये मग
आणि ते मामाचं शेत आहे.
काय म्हणतो पप्पा?
छान आहे एकदम मस्त. इकडे मंदिर आहे महादेवाचं, नंदी आणि पिंड ठेवले.
माझा व्हिडिओ काढ.
वाव, आमचे तन्नू बघा.
काय मागं लांब
खूप छान वाटतंय.
गाईज, खूप छान वाटायलंय.
तर पल्लवी, पल्लवी चालत तोंडात, पायल आणि तन्नू एन्जॉय करायला पावसात मस्त.
चला गाईज, बाय.
हे लागलं का?
तर पावसात निघालोय आम्ही बाहेर. छान वाटायला होता व्ह्यूज. वाव, सगळेजण बाहेर आलेत. खरंच एन्जॉय करण्यासारखं आहे. चिखलामध्ये चाललोय. शेत बघा आमच्या मामाचं. इथून पूर्ण त्या ढिगाऱ्यापर्यंत मातीचा ढिगारा दिसतोय का लांब? हे बघा इथपर्यंत. मेन तरी संगीता ताई एन्जॉय करतात ना, कोणतीही गोष्ट असू द्या. हे बघा पावसामध्ये खूप छान.
बघा तुम्हाला घेणार वाटतं की चवळीची शेंगा ते.
कुठं होता शेंगा?
त्याला वरी इथे भेटते का?
ए, घुसा घुसा तुरीच्या.
पावसामध्ये मामा घेऊन जात आहेत शेंगा तोडायला आम्हाला. आता शेंगा कुठं दिसायल्यात काय माहिती. हे सोयाबीन पेरलेत मामानी. लेकरं एवढे एन्जॉय करायलेत सगळेच. आमची तन्मय खूप एन्जॉय चालू आहे. तर या तुम्ही पण एरंडीच्या गावामध्ये शेत आहे. खूप पाऊस, एवढा मोठा पाऊस आला होता, पण आता थोडासा स्लो झालाय, तर त्यामुळे आम्ही जात आहोत. आणि हे बघा इथे रोड, नवीन रोड बनवलाय. हे पाईपलाईन वगैरे केली. खूप छान मजा येते. आमचे मिस्टर थांबलेत मागेच, त्यांना नाही आवडत पण आलेत सोबत आमच्या. रिक्षामध्येच थांबलेत ते मामा आणि ते मामा शेंगा तोडाय चालल्यात मध्ये आणि सगळे रील बनवण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत बिझी. हे बघा मस्ती. आमचे मिस्टर तिकडे रिक्षा उभी आहे, त्याच्यातच बसलेत, आले बघा. व्हिडिओचा नाद लागलाय सगळ्यांना. खूप लोकेशन छान आहे. हे पहा ना किती मस्त लोकेशन आहे, किती भारी वाटायलंय. पाऊस कमी झाल्यामुळे खूप एन्जॉय करायला भेटायला. ए छी घाण. <laughs> पावसाचं पाणी पडतंय. लेकरं बघा किती मस्ती करायलेत, छान वाटायले मस्त. आली बघा रिक्षा आमची. आमच्या मिस्टरांना लयच घाई राहते जायची. छान. हे बघा शेंगा तोडतायत. हे पहा आमचे मामा गेले शेंगा तोडायला, लेकर पण खूप छान वाटायला. फायनली आपण निघालोय शाळेवर, शेलूच्या शाळेवर आपण पोहोचलोय आपल्या शेलूच्या शाळेमध्ये. हे पहावे.
निघालो घरी. तिथं आहे माऊ, काका, मम्मी आणि ऑटो मध्ये शौर्य पडलाय, त्याला लागलंय. हे बघा शेलूचा नजारा आहे. आता स्कूल होणार आहे नंतर.
फायनली आम्ही निघालोय घरी. आता या दीदीला आम्ही कधी भेटणार, कधी भेटणार दीदी? आमच्या घरी या प्रकाशनगरला येते ना? हा. हे तिची मम्मी दीदीची. तुम्ही पण या. हे बघा, <laughs> सुख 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 करत उभे आहेत सगळेजण, थंडी वाजायले. आता जेवण झालेत आमचे, शेलूच्या शाळेवर आम्ही जेवण केले. आता निघालो.
दीदीची मम्मी माझी दीदी आहे.
ती दीदीची मम्मी, मी पण तुझी दीदीच लागते ग. ती दीदी माझी बहीणच लागणार आहे. तुझी मम्मी मावशी आहे, पण काय करावं आता, मजबुरीनं ताई म्हणावं लागतं. लागलं बाई.
ये ग इथं बस.
तर बाहेरचा व्ह्यू बघा किती छान आहे. तर आपण निघालो आता घरी. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला का नाही? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.